बिघडलेली सिनेमन कॉपी म्हणजेच ही रम्या. आता या रम्याच्या तोंडावर कॉपी फेकून काव्या घेणार बदला. तर आता तिच्या समोर पार्थचा हात धरून त्याच्या जवळ जाऊन तिची चांगली जिरवणार. नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल तेच मी माझ्या या भागामध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता येथे प्रेक्षकांनो तुम्हाला तर माहीतच आहे, काव्या पार्थकडे राहायला जाणार असते आणि जीवा नंदिनीकडे राहायला जाणार असतो. आता आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की जीवा इकडे रूममध्ये बॅग भरत असतो आणि तिथेच नंदिनीचा फोटो लावलेला असतो आणि त्या फोटो बरोबरच बोलत असतो. आता जीवा तर नंदिनीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. आता त्या फोटोशी बोलत बोलतच बॅग भरत असतो आणि आणि आशाताई त्याची ही अवस्था रूमच्या बाहेरूनच पाहत असतात. आता जीवा नंदिनीच्या फोटोजवळ जाऊनच त्या फोटोला म्हणत असतो, I love you, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे चकाचक बाई. त्यावेळेला आता हे ऐकून मानिनीला आणि आशाताईंना हसू येतं. आता जीवा म्हणतो, काय काय झालं आहे हसायला, माझं तिच्यावर खरंच प्रेम आहे आणि मी तिचाच नवरा आहे ना, ती कसं बोलत नाही सगळं काही करून दाखवते. आता मी सुद्धा बोलणार नाही तर सगळं काही करूनच दाखवणार आहे. आता मी नंदिनीला या घरात परत आणूनच शांत बसणार आहे. त्यावेळेला मानिनी म्हणते, हो रे बाबा हो, नंदिनीच्या जीवा, नंदिनी तुझीच आहे आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्यात आणि ती लवकरात लवकर आपल्या घरी येऊ देत. त्यावेळेला आशाताई सुद्धा म्हणतात, हो हो जीवा दादा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, लवकर नंदिनीताई घरी येईल बघा. त्यावेळेला जीवा म्हणतो, हा आशाताई तुला सांगतो, जोपर्यंत मी रूममध्ये नाहीये, मी आता नंदिनीकडे राहायला निघालो आहे, जोपर्यंत मी रूममध्ये नाहीये तोपर्यंत रूममध्ये कोणत्याही गोष्टीला हात लावायचा नाही, नंदिनीच्या एकाही गोष्टीला तू हात लावायचा नाही, आवरावर करायची आणि लगेच रूमच्या बाहेर जायचं. त्यावेळेला आशाताई सुद्धा आता हो हो म्हणतात. जीवाचा उत्साह पाहून मानिनीला खूपच बरं वाटत असतं. आता इकडे काव्या सुद्धा बॅग भरत भरतच एकटीच बडबडत असते, देशमुख मी लवकरच तुमच्याकडे येणार आहे बरं का, आणि तुमच्याकडे येऊन तुमचं प्रेम मिळवून राहणार आहे बघा, आणि माझा एक बदला राहिला आहे तो सुद्धा मी घेणार आहे, तो म्हणजे बिघडलेली सिनेमन कॉपी आणि त्या काळ्या मांजरीला चांगलंच वटणीवर आणणार आहे बघा, तुम्ही बघतच बसशीला. आता ही काव्या बॅग भरत भरतच एकटीच बडबडत असते. आता म्हणत असते, देशमुख उद्या सकाळीच मी तुमच्याकडे येणार आहे, लवकर सकाळ सकाळीच येणार आहे. आता अशी बडबडत असते तेवढ्यातच नंदिनी तेथे येते आणि नंदिनी म्हणते, अगं काव्या काय काय बॅग का भरत आहेस, कुठे निघालीस तू? त्यावेळेला आता काव्या म्हणते, ताई असं म्हणतात लग्न झालेल्या मुलीने जास्त काळ माहेरी राहू नये. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अगं काव्या पण तू कुठे निघालीस? त्यावेळेला काव्या म्हणते, अगं मी माझ्या सासरी निघाली आहे, मी माझ्या घरी निघाली आहे. आता नंदिनीला राहवत नाही, ती म्हणते, काय काय तू आपल्या घरी निघाली आहेस? आता नंदिनी अशी आपल्या म्हणते म्हटल्यानंतर काव्या सुद्धा तिच्याकडे टक लावून पाहते. आता नंदिनी लगेच वाक्य बदलते, म्हणते, काय तू देशमुखांच्या घरी निघाली आहेस? त्यावेळेला काव्या म्हणते, हो आता मी देशमुखांच्या घरी जाणार आहे आणि मी माझ्या बोक्याला परत मिळवूनच राहणार आहे.
आणि तुला सांगते ताई, त्या रम्याने मला चिडवलंय ना, तिला सुद्धा चांगलंच वट्टीवर आणणार आहे बघ जाऊन मी. तिच्या तोंडावर एकदा ना एकदा कॉपी फेकल्याशिवाय मी शांतच बसणार नाही. आता या वसुआत्यांवर रम्यावर काव्या भलतीच चिडलेली असते. आता त्यावेळेला नंदिनी म्हणते, हो हो काव्या, तू जा, नक्की जा घरी, आईंना खूपच बरं वाटेल बघ, आणि तू पार्थांना परत मिळव, तू परत जात आहेस हे ऐकून मला खूपच आनंद झाला आहे बघ. आता इकडे काव्या नंदिनीला थोडीशी हिट देण्याचा प्रयत्न करते की उद्या जीवासुद्धा घरी राहायला येणार आहे, पण नंदिनीला काहीच कळत नाही. आता काव्या नंदिनीला म्हणत असते, ताई तुझा पसारेवाला सुद्धा आता तुझ्यापासून जास्त वेळ लांब राहणार नाही बरं का. त्यावेळेला नंदिनी म्हणते, काय काय बोललीस? त्यावेळेला काव्या म्हणते, नाही नाही मी तुला काही सुद्धा सांगणार नाही आणि तुझा पसारेवाला सुद्धा तुला काही सांगणार नाही, तर सगळं काही करूनच दाखवणार आहे. आता मात्र असं म्हणून काव्या तेथून निघून जाते. नंदिनी तर विचारात पडते, नेमकं हे काय करणार आहेत बरं. आता इकडे जीवा पार्थला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की मी नंदिनीकडे राहायला निघालो आहे. आता तो म्हणतो, बडे भैया मी एक महिन्यासाठी नंदिनीकडे राहायला जाणार आहे. त्यावेळेला पार्थ म्हणतो, काय तू नंदिनीकडे राहायला निघाला आहेस, पण त्यांना हे आवडेल का याची माहिती करून घे अगोदर आणि मग जा. त्यावेळेला जीवा म्हणतो, अरे दादा मी त्यांना तिला जर असं विचारलं तर ती मला नकोच म्हणणार, मी जाणार आहे, जोपर्यंत ती कन्व्हिन्स होत नाही तोपर्यंत मी तिथेच राहणार आहे. त्यावेळेला आता जीवा चांगल्या शब्दांनी पार्थची समजूत घालतो. पार्थ सुद्धा ठीक आहे तू जा असं म्हणतो. त्यावेळेला आता जीवा पार्थला मिठी मारतच म्हणतो, बडे भैया I am sorry, मला माफ कर ना. त्यावेळेला पार्थ देखील मोठ्या मनाने छोटे केलं तुला माफ असं म्हणतो. जीवाच्या आणि पार्थच्या चांगल्या नात्याकडे वाटचाल सुरू झालेली आहे. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या बॅग बिग भरून नंदिनीला येते ग ताई, मी जाते माझ्या सासरी असं म्हणून निघते तेथून आणि देशमुखाच्या दरवाजाजवळ येते, बेल वाजवते. तर आता नेमका पार्थच येतो दरवाजा उघडायला. आता इथे दरवाजावर काव्याला पाहून पार्थ तर आश्चर्यचकित झालेला असतो. त्यावेळेला पार्थ काहीच बोलत नाही, एकटक लावूनच बघतो काव्याकडे. काव्या म्हणते, काय काय बघताय देशमुख, मीच आहे, हो मीच आले आहे तुमच्या घरी राहण्यासाठी. त्यावेळेला पार्थ काहीच बोलत नाही. आता काव्या पटकन ती बॅग पार्थच्या हातामध्ये टेकवते आणि त्याला म्हणत असते, आता ही मांजरी बोक्याला परत मिळवूनच राहणार बरं का आर्किटेक्ट बोका. त्यावेळेला आता पार्थ काहीच बोलत नाही. आता काव्या चांगली ओढणीचा झपाटा देतच घरामध्ये एंट्री करते. आता पार्थ मात्र तिच्याकडे लक्ष देत नाही. थोड्या वेळाने पार्थ ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो आणि आता तयार होऊन हॉलमध्ये खाली येतो. त्यावेळेला काव्यासुद्धा पाठीमागून येते आणि तिच्या हातामध्ये सिनेमन कॉपी असते. आता मात्र पार्थ ऑफिसला जातो, त्याच्यासोबत रम्यासुद्धा जाणार असते, म्हणून पार्थ पार्थ अशी हाका मारतच पार्थजवळ येते आणि त्याच्या पाठीमागून येत असलेल्या काव्याला पाहून ही रम्या तर चांगली चकितच होते, ही इथे काय करत आहे असं म्हणते.
आता पार्थ म्हणतो, तुला काय करायचं आहे, त्या इथे असोत कुठेही असोत, तुला काय करायचं आहे, तू शांत बस. त्यावेळेला रम्या आणखीन चिडते, म्हणजे काव्याची बाजू पार्थ घेत आहे की काय असं तिला वाटते. आता काव्या तीच कॉपी घेऊन पार्थजवळ येते आणि म्हणते, पार्थ हे धरा कॉपी, तुमच्यासाठी मी स्पेशल सिनेमन कॉपी बनवली आहे. त्यावेळेला ती रम्या मती पडते आणि म्हणते, ए काव्या, तू पार्थला कॉपी देण्याचा काहीही संबंध नाहीये, त्याला तुझं तोंडही पाहायचं नाहीये, तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाहीये, दूर हो तू त्याच्यापासून, असं म्हणून तिला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत असते. आता तर ही काव्या एवढी चिडते, बाप रे, ती हातातील सिनेमन कॉपी रम्याच्या अंगावरच फेकते. त्यावेळेला आता या रम्याला त्या घातलेल्या कोटमधून आत भासतं, ऐ ग ऐ ग करून जोराने ओरडायला सुरू करते ही रम्या. आता काव्या म्हणते, पुन्हा जर तू आमच्या दोघांच्या मध्ये येण्याचा प्रयत्न केलास ना तर माझ्या एवढी वाईट मीच असेन, ही दिलेली शिक्षा कायमस्वरूपी लक्षात ठेवायची. आता मात्र ही रम्या चांगलीच काव्याला घाबरलेली असते. आता रम्याला कळलेलं असतं ही काव्या तर काय पागल आहे की काय, एवढी गरम कॉपी माझ्या अंगावर ओतली म्हटल्यानंतर ही काहीही करू शकते की. आता कपडे चेंज करण्यासाठी रम्या रागानेच तिथून निघून जाते. आता काव्या पार्थचा डायरेक्ट हातच धरते आणि म्हणते, माफ करा ना मला देशमुख, एक एक तरी संधी द्या तुमच्या जवळ येण्याची, एक तरी संधी द्या तुम्हाला कॉपी देण्याची, तुमच्यावर प्रेम करण्याची, मग बघा मी तुमच्यावर किती प्रेम करते हे तुम्हालाच कळेल. त्यावेळेला आता पार्थ काहीच बोलत नाही. इकडे आता जीवा सुद्धा नंदिनीच्या चौकटीजवळ आलेला असतो आणि बेल वाजवतो. त्यावेळेला नंदिनी दार उघडण्यासाठी येते. आता नंदिनी पाहते जीवाला आणि म्हणते, तुम्ही तुम्ही इथे काय करता? आता जीवा म्हणतो, अगं असं काय करत आहेस चकाचक बाई, तूच माझी लाईफ पार्टनर आणि तूच माझी रूम पार्टनर, त्यामुळे तू जिथे असणार तिथे मी असणार ना, आता मी तुझ्याकडे राहायला आलो आहे. आता नंदिनी काहीच बोलत नाही, त्याच्याकडे एकटक लावूनच पाहत राहते. इकडे काव्याच्या एंट्रीने पार्थ थक्क झालेला असतो आणि इकडे जीवाच्या एंट्रीने नंदिनी थक्क झालेली असते. आता मात्र या चौघांचं पुढं काय गमती जमती होणार आहेत ते तर आपण पाहणारच आहोत. आता या भागामध्ये रम्याची मात्र चांगलीच काव्याने जिरवलेली असते. आता मात्र काव्या तिथे राहायलाच गेली आहे म्हटल्यानंतर त्या वसुआत्याचं आणि रम्यांचं काही खरं नाही. या दोघींना वारंवार असे गरम झटके बसतच राहणार. तर प्रेक्षकांनो, काव्याचा रम्याचा वसुआत्यांचा असा सीन तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे व्हिडिओ रोजच्या रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.